आगामी गणशोत्सव हा डी जे आणि डॉल्बी विरहित साजरा करण्याचा सा, सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचा मानस आहे माननीय पोलीस अधीक्षक सरांनी देखील यासंबंधी शांतता कमिटीची बैठक घेऊन तशा सर्व संबंधितांना सूचना दिल्या आहेत मी मोहोळ पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आगामी गणशोत्सव हा नो डी जे नो डॉल बी या जिल्हा पोलीस दलाच्या सूत्राचं पालन करावं आणि शांतताप्रिय आणि भक्तिमय वातावरणात सर्वांनी साजरा करावा कोणीही पोस्टर बॅनरबाजी आणि हुल्लडबाजी करणार नाही आणि कोणताही कायदा व सुव्यस्थेचा प्रश्न आपल्यामुळे निर्माण होणार नाही याची दक्षता घेते साहेब शांतता कमिटीची आपण मीटिंग देखील घेतली तर यामध्ये नागरिकांना काय काय सूचना केल्या आपण शात्यता कमिटीच्या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे सर्वच नागरिकांनी डी जे आणि डॉलबीला पूर्णपणे विरोध केला आणि जे मंडळ डीजे आणि डॉलबी लावतील त्यांच्यावर कडक कारवाईचं धोरण आखावं अशी सर्वांनी विनंती केली होती त्या अनुषंगाने आम्ही मोहोळ पोलीस दल आणि सम आम्ही सर्वांनी कंट्रोल सॅम्पल्स वगैरे घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि जर कोणी डी जे आणि डॉलबी लावली तर त्यांच्यावर नक्कीच कडक कारवाई करण्यात येईल गणेश उत्सवानंतर देखील सुद्धा मोहोमध्ये साजरे होताना दिसणार आहे त्या अनुषंगाने आपण त्यांना तर काय आवाहन करायचं नाही सर्वांनी सर्व धर्मभाव सर्व धर्मसमभाव राखून सगळेच सण साजरे करायचे आहेत त्यामुळं त्यासंबंधीने देखील प्रत्येकाने कोणताही कायदा वसुचा प्रश्न निर्माण होणार नाही ना याची दक्षता घ्यावी असं मी आवाहन करतो पोलीस प्रशासनाच्या वतीने कशी तयारी असणार आहे आम्ही प्रत्येक आता जिल्हा पोलीस दलानी जिल्हा शांतता समितीची बैठक घेतलेली आहे त्यानंतर पोलीस ठाणे स्तरावर आम्ही आमची ब शांतता समितीची बैठक घेतलेली आहे आता प्रत्येक गावामध्ये आमचे बीट अधिकारी आणि बीट अंमलदार जाऊन त्या त्या गावामध्ये बैठक घेत आहेत आणि सर्व गावातील लोकांना आवाहन करत आहेत की डी जे आणि डॉल बी लावू नये आणि लेझर लाईटचा वापर करू नये आणि परवानगीशिवाय कोणताही बॅनर वगैरे लावू नये अशा आम्ही त्यांना सर्व गावामध्ये जाऊन सूचना देत आहे त्याला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांनी डीजे आणि डॉलबी लावणार नाही अशी प्रतिज्ञा घ्यायला सुरुवात केलेली आहे बऱ्याच गावातील लोकांनी आपल्या गावामध्ये डी जे आणि डॉलबीला यापुढे बंदी राहील असा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे साहेब आपत्कालीन स्थितीत कशी आपली तयारी असणार आहे आमच्याकडे नॉइज लेवल मीटर आहे त्याचबरोबर जिल्हा पोलीस दलाकडून सुद्धा वेगवेगळी एक पथकं नेमण्यात आलेली आहेत ते वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आणि वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन अचानकपणे डीजे आणि डॉईल जर चालू असेल तर ते त्यांच्याविरुद्ध कारवाई करणार आहेत